प्रमाण जास्त आहे ना आमच्या गुजरातला.
अच्छा, अच्छा.
रेड हा, गुजरात जामनगरवरून बोलते मी.
गुजरातमध्ये आहे तुम्ही. अच्छा, अच्छा. काय अनुभव आला ताई?
तर इकडे अनुभव म्हणजे कसं ताई, म्हणजे काल छोटंसंच आहे पण आला आहे अनुभव. म्हणजे जसं मी श्री स्वामीचं म्हणजे सेवेमध्ये नाही आहे, पण मी स्वामी समर्थांचं करते असं.
हां, हां. अरे वाह! हां, हां.
हो, म्हणजे कालचा अनुभव कसं आमच्या इकडे कसं आता म्हणजे चार पाच दिवस झाले लगातार पाऊस आहे, लगातार.
हां.
आमचं अख्खं म्हणजे पूर्ण गुज पूर्ण गुजरातला ना रेड अलर्ट आहे आमच्या इकडे.
अरे बापरे! अरे बापरे! हो का?
इतकं हो इतकं पाऊस आहे. तर म्हणजे कसं सगळ्यांच्या घरची परिस्थिती अशी आहे ना ताई, म्हणजे सगळ्यांच्या घरी असं पाणी गळतं.
अरे बापरे!
ज्यांच्या घरी पाणी पण छान असे व्यवस्थित घर आहेत ना, त्यांचं पण घर, हां त्यांचं पण घरात, कारण की इतकं अख्खी म्हणजे पूर्ण दिवस आणि पूर्ण रात्र पाऊस, इतकं पाऊस.
हां, त्यांच्या पण घरात? अय्या! हो?
हो हो इतकं पाऊस आहे. तर ना आमची पण परिस्थिती म्हणजे थोडीशी हीच आहे.
बापरे!
तर आमचं पण समोरची जी रूम आहे ना ती अख्खी पूर्ण गळायला लागली.
हां, हां.
आम्ही ती अख्खी पूर्ण रूम खाली केली ना, सगळं सामान आम्ही आहे ते किचनमध्ये शिफ्ट केलं.
अरे बापरे!
हां, आणि वर वर एक बेडरूम आहे, तिथे पण अख्खं पूर्ण बेडरूममध्ये पूर्ण पाणी, इतकं म्हणजे इतकं पाणी म्हणजे इतकं पाणी.
हां, हां, हां. अरे, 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 अरे! आई गं!
तर मी म्हणजे स्वामी समर्थांची खाली ना म्हणजे म्हणजे एक फोटो आहे, मी ती फोटो म्हणजे अशी स्क्रीनशॉट काढून आणलेली आहे मी ती फोटो.
हं. हां, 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 हां.
तर मी ती आहे ना छोटंसं पाट आहे माझ्याकडे, तिथे मी स्वामी समर्थांची फोटो ठेवली आणि एक दिवा लावते आणि ते आपलं झेंडूचं फुल असते ना ते मी रोज करत असते स्वामींचं.
अरे वाह, वाह, वाह! हां, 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 हां.
हां, तर माझे मिस्टर म्हणजे बघायला म्हणजे ते नास्तिकच आहेत, ते सगळ्या म्हणजे देवी देवतांना नाही मानत ते असं.
अच्छा, अच्छा. हां, हां.
तर त्यांचं पण म्हणजे एक कारण आहे की ते नाही मानत बा म्हणून.
हां, हां.
तर मी कसं म्हणजे रोज माझं चालूच असते ते यूट्यूबवर तर येतात ना सकाळ संध्याकाळची स्वामींची नित्यसेवा, ते माझं चालू असते, तारक मंत्र चालू असते आणि पूर्ण दिवस श्री स्वामी समर्थ असं मी माझं चालूच असते माझं पूर्ण दिवस.
हां. हां, हां. हां, हां. हां, हां. हां, हां. ओह! अरे वाह!
हो, तर कसं ते मी माझं ते चालू असतं ना, तर कधी कधी माझे म्हणजे ते गुजराती आहेत ना आणि मी मराठी आहे, माझं हे सेकंड मॅ
अच्छा, मी तरी म्हणते तुमचं मराठी एवढं चांगलं कसं काय?
हो, कारण की मी आई माझं सेकंड मॅरेज आहे ताई, दीड वर्ष झाले मी इथे आली आहे गुजरातला.
<chuckles> अच्छा, अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
हां, त्यामुळे मला म्हणजे हिंदी, मराठी आणि गुजराती. मी म्हटलं गुजरातीमध्ये तुम्हाला काही सम कळणार नाही, मी म्हटलं हिंदीमध्ये पण बोलेल तर थोडं गुजराती त्याच्यामध्ये मिक्स होईल,
येईल. हां, हां.
म्हणून म्हटलं मी म्हणून म्हटलं मी मराठीतच सांगते.
<laughs> हां.
तर कालचा अनुभव असा आहे ताई, खूप पाऊस येत होता, खूप पाऊस येत होता आणि कसं मला थोडं काल थोडं बरं पण नव्हतं.
हां.
तर मी काय म्हटलं माझ्या मिस्टरांना की नाही तुम्ही ना आज दिवा करून घ्या म्हणजे स्वामींजवळ.
अरे हां. हां, हां, हां.
तर बोलले की ते करत तर नाही, पण जेव्हा तुम्ही स्वामींचं म्हणजे मी नामस्मरण घरात माझं चालू असतं ना, ते पण कधी कधी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ, कधी दुकाना हा तू घराच्या बाहेर जातील ना, दुकानात जातील ना, तर आमच्याकडे कशी अशी पद्धत आहे म्हणजे जय श्री कृष्ण जय माताजी, आमची कुलदेवी चामुंडा मा आहे ना, चामुंडा माता आहे ना आमची कुलदेवी, तर असं ते म्हणतात.
हां. हां. अरे वाह! हो, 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 हो.
तर आता कसं म्हणतात ते पहिले श्री स्वामी समर्थ असे करते हो.
हां. अरे वाह! <chuckles> वाह, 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 वाह!
आणि नंतर मग जय श्री हा मग जय जय श्री चामुंड मा हिंगलाज मा असं.
अरे वाह, वाह, वाह!
तर म्हणजे थोडं थोडं म्हणजे त्यांचं पण थोडं हे होत आहे, थोडं थोडं हो परिवर्तन त्यांच्यामध्ये.
हां, बघा परिवर्तन. आणि मग मुलं वगैरे तुम्हाला?
मुलं वगैरे ताई म्हणजे ती थोडी स्टोरी माझी माझी थोडी अलग आहे, सांगेल मी हा पण अनुभव तुम्हाला.
बरं, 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 बरं. हां, हां.
म्हणजे ते माझे दोन मुलं आहेत ना, ते म्हणजे आता माझ्या पहिल्या पतीकडे आहेत
अच्छा, अच्छा. हां, हां.
असं. हां, तर काल ना खूप पाऊस येत होता.
हां, हां.
तर मी यांना म्हटलं तुम्ही दिवा लावा ना, एक काम करा म्हटलं तुम्ही दिवा लावा, मी स्वयंपाक करून घेते. तर म्हणलं की ठीक आहे, तू ते तो खाना बना, मैं करता हूँ.
हां. हां, हां, हां.
तो त्यांनी ना त्यात दिवा लावला आणि मी त्यांना म्हटलं की काय मागितलं तुम्ही स्वामींकडे, तर ते मला म्हणतात मी मैंने स्वामी को बोला की ना की इतनी बरसात हो रही, इतना बारिश आ रही है, तो ना ये बारिश रुक जाए.
हां. हं, हं. <chuckles> आ, अरे वाह!
आणि ताई खरंच म्हणजे ताई पाच मिनिटात ताई पाऊस गेला.
वाह! बघा.
काल म्हणजे काल पा काल कमीत कमी ना साडेसात पावणे आठ वाजता पाऊस गेला ना ताई, तो आजपर्यंत आतापर्यंत आलेला नाही आहे पाऊस.
ओह!
हो हो ताई, म्हणजे मला हो म्हणजे मला इतकं हे वाटलं ना, मी म्हटलं हा माणूस नास्तिक आहे, कधी म्हटलं हा मानत नाही, पण खरं आज आणि म्हटलं स्वामींजवळ दिवा लावला आणि स्वामींना म्हटलं स्वामींना म्हटलं की या पाऊस थांबू द्या, कारण की खूप म्हणजे खूप वाईट परिस्थिती आहे ताई इकडे, तीन चार दिवस झाले खूप वाईट परिस्थिती आहे.
बापरे! <laughs> एवढा वेळ गेलाय. <chuckles> हं. <chuckles> हो.
हो,
अरे बापरे!
तर मी त्यांना तर मला नाही म्हणजे विश्वासच नव्हता होत की खरंच की तुम्ही स्वामींना असं म्हटलं की हो तेरी की तेरी कसम मैंने स्वामी को बोला की नहीं बारिश रुकने दो.
<chuckles>
तो त्या वेळेपासून ताई तर आतापर्यंत पाऊस हा म्हणजे आला आहे, पण जसं होता तीन चार दिवस तसा पाऊस नाहीच आला या कालपासनं.
<chuckles> अरे वाह! <chuckles> बापरे!
का तर मी त्यांना हो तर मी त्यांना म्हटलं, मी म्हटलं दे देखो बोले स्वामी कैसे बोले आपने मन से किया तो माना ना बोले स्वामी ने आपकी बात, बोले हो हो बोले तो बात.
वाह! <chuckles> अ.
तर पण मनात अजून त्यांच्या म्हणजे नाही की म्हणजे भावना वगैरे असं काही नाही आहे म्हणजे.
हां, हां.
तर मला आता असं वाटते की स्वामी आणेल त्यांना, जे ते नास्तिक आहेत ना त्यांना आस्तिक म्हणजे आणतील त्यांना, कारण की ते कधी हो हो म्हणजे ते कधी स्वामींचं कधी म्हणजे त्यांनी म्हणजे इकडे गुजरातला कसं इकडे म्हणजे वेगळंच आहे, आपल्या इकडे कसं सगळे आहेत स्वामी समर्थ आहे, शंकर देव हे आहे, सगळे देवी देवता इकडे म्हणजे इकडे वेगळेच आहे इकडे इकडची हा इकडची रीतिरिवाज वगैरे सगळं ना वेगळंच आहे इकडे.
हां. हां. आणणार, नक्की आणणार. हो. हो, हो, हो. बरोबर. हो का?
हो हो इकडे तर वेगळेच आहे इथे रीतिरिवाज पद्धती वगैरे आपले देवी देवता वगैरे सगळे इकडे वेगळे, जे आपल्याकडे नाही आहेत ना ते इकडे यांच्याकडे आहे असं.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां. हां, यांच्याकडे आहे. हां, हां, हां.
तर ते असं मी म्हटलं मी म्हटलं स्वामी खरंच मी म्हटलं तुम्ही आहात तुम्ही काय मी म्हटलं माझेच पती नाही हो माझे हो मी म्हटलं माझे पती मानत नाही, पण म्हटलं बघा जेव्हापासून म्हटलं मी तुमचं नामस्मरण करते मोबाईलमध्ये, सकाळी उठली ना ताई तर मोबाईलमध्ये माझं तारक मंत्र चालूच असते.
बरं. <chuckles> खरंच आहेत, खरंच आहेत. अरे वाह!
हो. आणि म्हणजे ते म्हणजे काय कारण म्हणजे असं आहे की स्वामींनीच मला हे याच्यामध्ये आणलं आहे.
किती छान.
अशी परिस्थिती म्हणजे माझी निर्माण झाली होती.
हो ना?
हां, स्वामींनीच मला आणले. म्हणजे माझं जे पहिलं घर होतं ना ताई, ते म्हणजे तुम्हाला माहिती असेल की तिकडे ते हनुमानजीचं आहे एक अगरबत्तीवाला परमात्मा एक, तुम्हाला माहिती असेल तर.
हां. नाही कल्पना मला. नाही माहिती ताई.
हां, तर तिकडे म्हणजे माझ्या पहिला माझा पहिला सासरी काही नव्हते करत, फक्त खाली एक अगर ते हनुमानलाच मानत होते, फक्त एक अगरबत्ती लावायची सकाळ सकाळ सकाळी रात्री दिवा लावायचा बस. कोणत्या देवी देवताला मानायचं नाही, कोणत्या मंदिरात गेलं तर पाया पडायचं नाही, फक्त प्रसाद खायचा पण पाया नाही पडायचा, हात नाही जोडायचे, काही नाही करायचं, असं होतं.
अच्छा. हां. हां, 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 हां.
तर हे माझं दुसरं लग्न झालं ना ताई, तेव्हापासून स्वामी समर्थ माझ्या आयुष्यात आले.
हां. वाह, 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 वाह!
पण मी सेवेत नाही आहे, पण मी स्वामी समर्थांचं म करते, पण स्वामी मला भरपूर अनुभव देतात.
किती हो ना?
तर मी स्वामींना हो मी काल काल माझ्या पतींना असा अनुभव दिला ना, तर मी म्हटलं स्वामींना आज म्हणजे खूप दिवस झाले मी प्रयत्न करत होते अनुभव शेअर करेल शेअर करेल, पण कसं पहिल्या वेळेस असल्यामुळे थोडी भीती वाटते ना, तरी तरी पण माझे पती
नाही, नाही काहीच घाबर <laughs>
तरी पण माझे पती म्हणायचे की नाही तू बोल रही है ना शेअर करना है तो करले करले, ते असं नाही म्हणत तुला ज्या हो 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 ताई खूप, भले ते नास्तिक असेल, ते कोणत्या देवादेवतांना मानत नसतील, पण ते मला कधी बंधनमध्ये ठेवत नाही की तुला तू हे नको करू, तू हे नको करू.
अरे वाह! एवढे चांगले आहेत हां. हां, हां. अरे वाह!
कारण की मला अशी परिस्थिती माझी निर्माण झाली की मला खूप म्हणजे मी कुठे पण जायची ना ताई, मी मंदिरात सुद्धा जायची ना तरी पण मला इतकी माझ्या मनात भीती होती, खूपच भीती.
अरे! आई गं!
म्हणजे मी कोणासोबत बोलतही होते ना, माझ्या पतीसोबतही बोलत होते ना ताई, तरी मला भीती मनात एकदम अशी मनात असं वाटायचं की बोलूच नाही, इथून पळून जायचं, अशी माझी अशी झाली होती.
अरे, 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 अरे!
माहिती नाही का असं एखादा महिने का असं झालं तर माहिती असं कधी मला झालं नव्हतं.
अरे बापरे!
पण आता हे दोन एक दोन महिन्यात ना खूप हे झालं. मी एक असं नाही का ताई बघा, त्या चंद्रपूरच्या ताई आहे, त्यांनी एक अनुभव शेअर केला होता, त्यांना पण असंच झालं होतं.
हां. हां, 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 हां.
त्यांना पण म्हणजे प्रत्येक गोष्टीची भीती वाटायची, त्यांनी आत्महत्येचा पर्यंत त्यांनी हे केलं होतं, पण तितकं तेवढं मला है ना.
हो, हो, हो.
हां, आणि मग ते त्यांनी ते त्यांच्या मनात पण हे चालू होतं की स्क्रीनशॉट काढून स्वामींची हे करायची,
हां, हां. हं, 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 हं.
तर सेम तसंच विचार ना, तर सेम तसंच विचार ना ताई मी एक दिवसा अगोदर केला होता आणि दुसऱ्या दिवशी मला दुपारी तो अनुभव मी ऐकला.
अरे बापरे!
तर अंगात माझे इतके शहारे आले ना, मी म्हटलं स्वामी खरंच तुम्ही आहात.
हो.
जो म्हटलं मी जो मी विचार केला, म्हटलं आज मी आज ताईंचा अनुभव मी ऐकते.
हां. हां.
काय तर ते तसं झालं.
नाही.
हो हो ताई, खरंच स्वामींचं आपण याच्यामध्ये आलो ना ताई, तर पूर्ण का आपलं म्हणजे स्वामी सगळं हे करतात आपलं, फक्त मनात खरी भावना पाहिजे आणि स्वामी आपल्याकडे काही मागत नाही, तुम्ही फक्त मनाने तुम्ही फक्त माझं नामस्मरण करा बस.
अगदी, अगदी खरं आहे. हो, हो. अ अगदी बरोबर आहे ताई. आता तुम्ही अनुभव शेअर केलाय ना, तुम्हाला नक्की स्वामी अजून छान-छान अनुभव देणार बघा.
हो, आणि आणि म्हणजे कसं आताची म्हणजे ही आता पाच वाजताची ही गोष्ट सांगते ताई तुम्हाला, अनुभव म्हणजे छोटासा, म्हणजे म्हणजे कसं मला मी मंदिराची घंटी जरी ऐकली ना ताई, तरी तरी पण मला भीती वाटते.
हां, हां, हां. हं, हं.
आतमधून ना एकदम अशी मला भीती, असं अंग माझं शरीर असं थरथर कापतं, असं वाटतं की नाही फोन फेकून द्यावा हातातनं, इथनं बाहेर निघून जावं, असं होतं, असं असं होतं, माहीत नाही काय निगेटिव्ह एनर्जी.
अरे बापरे! हं.
म्हणजे माझे माझे मिस्टर तर असं काही मानत नाही, काही ते मानतच नाही, म्हणजे ते पूर्ण नास्तिकच आहे, ते काही मानतच नाही.
हां, हां. हां.
म्हणजे ते मी त्यांना किती वेळा सांगते की मला असं होते, मला तसं असं का होतं, ते मला नेहमी म्हणतात की काही नाही, तुझा ना मनाचा भ्रम आहे, ऐसा कुछ होता नहीं, ऐसे कुछ निगेटिव्ह एनर्जी वर ऐसा कुछ होता नहीं है.
अच्छा. अय्या!
तर हो हो नाही मानत ताई ते.
हां. हां, हां.
तर मी नाही का ते झालं तर मी मोबाईलमध्ये नाही का असं आपण मोबाईलमध्ये सर्च मारतो आणि तुमचा अनुभव तुमचा स्वामी ज्या वेळे इतके मला म्हणजे छान छान अनुभव आणि मनाला इतकी शांती मिळते ना ताई की मी म्हणजे ते सांगू नाही शकत मी, इतकं म्हणजे मला छान वाटतं मला.
हां, हां, हां. हां, हां. नाही खरंच आहे. स्वामींची खूप ताकद आहे ताई. खूप ताकद आहे.
हो हो खूप मला छान वाटतं. पण मी पण असं म्हटलं स्वामी माझ्याही मनात म्हटलं भीती आहे, मी जरी कुठं म्हटलं मी माझ्या म्हणजे गेटच्या बाहेर जरी मी गेली ना तरी पण मला भीती वाटते मनात.
अरे बापरे!
हो मी ह्या भीतीच्या पायी मी म्हणजे कुठं मी दोन महिने मी घरात राहिली, मी कुठं जायला म्हणजे जायला खूप घाबरायची मी.
नाही, नाही आता नाही होणार.
हां
कारण ना आता तुम्ही तारक मंत्र पण म्हणत जा आणि ते तीर्थ पण करत जा.
तर मग हां हां हां
ते रक्षा पण लावत जा.
हां हां हो तर ते मी करते ताई, तारक मंत्र, ते पाणी वगैरे करते, माझ्या पतींना देते, ते रक्षा आहे ना ते मी पण लावते, माझ्या पतींना पण लावून देते.
अरे वाह, वाह!
आणि माझे पती आता स्वतः म्हणतात की नाही की ही छोटी फोटो आहे ना ते की मोठी फोटो आपण करू, ते थोडं फ्रेम करून आणू की मग तू कर, म्हणजे तुला काय करायचं मी तुझ्या ह्याच्यामध्ये मी बोलणारच नाही, तुला कोणती सेवा करायची तुला याच्याने क करताना तुला तुझ्या मनाला शांती मिळते ना तर तू हे कर, मी तुला काही म्हणणार नाही.
हां. हां. हां, हां.
त्यांचं मला काहीही बंधन नाही आहे की तू हे नको करू तू ते नको करू.
अरे वाह! किती छान.
हो आणि सर्वात मेन गोष्ट म्हणजे ते स्वामींचं नाव घेतात, माझ्यासाठी ही सगळ्यात मोठी गोष्ट.
बापरे!
हा हो जेवायला पण आजचा गुरुवार होता, मी स्वामींना म्हटलं स्वामी आम्हाला, मी म्हटलं ताईंना मी म्हणजे खूप दिवस झाले तुम्हाला मी म्हणजे मी असं म्हणत आहे की मी ताईंना फोन करेल, हाच माझा छो छोटासा म्हणजे तुम्ही म्हणता ना की छोटा जरी अनुभव आपल्याला आला तरी तो शेअर करा, तर स्वामी तुम्हाला समोर जाऊन याच्यापेक्षा मोठा अनुभव देईल.
किती कमाल. केलाच पाहिजे. अगदी, अगदी. खरं आहे.
तर मग मी माझे तरी माझे मिस्टर म्हणते की तू कर तू कर, म्हणजे मेरे कैसे करू, मेरे को डर लग रहा है, तुम्ही कर कुछ नहीं होता, तू कर कर ऐसे.
आई आई गं! असं नका घाबरू तुम्ही.
हो मी अनु हां हां सगळं हो ताई, हो हो बस हे सांगायचं होतं.
सगळं छान होणार तुमचं. हां. मी शेअर करते हां ताई.
हो हो ताई, हो हो ताई, हो हो श्री स्वामी समर्थ.
हां, श्री स्वामी समर्थ.